आदाब जय हिंद मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शास्त्र न्यूज़ लेखनी शास्त्र न्यूज़ में आपका स्वागत है जिनेमध्ये गेल्या महिनाभरापासून वेगवेगळे सण विविध समाज विविध धर्मांचे साजरे केले गेले आता यामध्ये नियमितपणे लोक डीजेज वाजवतात म्युझिकचा वापर होतो परंतु डीजे वापरण्यासंबंधी शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे इंटरप्रिटेशन की त्याच्या साउंडची जी लिमिट आहे की एका निर्धारित लिमिटचा पुढे गेली तर तो, तो गुन्हा होता त्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांना नोटीसेस दिल्या प्लस अनेक डीजे जे आहेत ते बाहेर जिल्ह्यातून येतात आणि हे रजिस्ट्रेशन नसतं त्या गाड्या कंडेम होत असतात त्यांचा लाईफस्पॅन संपलेला असतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणून या संदर्भात आम्ही आर ओला सांगितलं ते कारवाई करतात आजपर्यंत आम्ही बावीस डी जे डिटेन केलेले आहेत लिय त्यापैकी सतराना दंड झालेला आहे साडेपाच सहा लाखाच्या आरटीओने दंड केला आहे पण याही पेक्षा कठोर कारवाई या डीजेवर होणं आवश्यक वाटतं याचं कारण की समाज खूप सहनशील आहे इथे वयोवृद्ध नागरिक लहान नवजात वक आमच्या गरोदर आयाबी स्त्रिया छोट्या मुळ भुण आमच्या मुली आणि अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारी मुलं आणि समाजामध्ये शांततेने राहणारे जे लोक आहेत ते खूप सहनशील आहेत म्हणून जनरली तक्रार कोणी करत नाही परंतु हे सगळं सहन करावं लागतं म्हणजे ह्युमॅनिटी सोबत इतर प्राणी चिमणी पासून ते होतो आणि याचा परिणाम मानवी मेंदूवर आणि हेल्थवर आपण बघितलं असेल की लाजर असल्यामुळे चार पाच मुलांना आपली दृष्टी गमावी लागली आमच्या तीन पोलिसांना याच्यामध्ये त्रास झाला दोन तीन पोलिसांचे मागे बंदोबस्ताच प्रेशर असेल काय असेल त्याच्यामुळे प्राण गमावावा लागला पोलिसांना असा एकंदरीत संपूर्ण समाजाला याचा त्रास सहन करावा लागतो कायद्याच्या चौकटीत असेल तर परवानगी पोलीस त्यात देणार आहेत आणि कायद्याच्या चौकटीत अटी शर्ती घालून त्याचं पालन करून आपले सण किंवा लग्न बराठी या साजऱ्या केल्या त्याला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही परंतु कायदाचा भंग केल्यास आणि त्याला सामाजिक शांतता सौहार्द भंग झाल्यास आणि त्याचा माणसांना त्रास झाल्यास हे विश्वचे माझे घर वसुदैव कुटुंब ही जी संकल्पना आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी वागाव ही पोलिस खात्याची अपेक्षा आहे आता तसं न झाल्यास पोलिसांना आणि आरटीओला लाईन कारवाई करावी लागते आणि सुरू राहील